ब्लॉगमध्ये सगळे बोलत होते की हिला बोल घेऊन जायला डॉक्टरकडे.
इंजेक्शन पण देऊन आली आहे, म्हणजे डॉक्टरने दिलंय. पण
चांगल्या जागेवर दिलं, एक औषध पण दिलंय ना.
औषध देते देते ना आणि पहिले आवडतं घे.
एक तास लिटरली झोपलो होतो.
गप राहो जरा, शांत राहा. तुझा माझं तुला का
मी फक्त बोललो अरे मेकअप तर सोडा, अजून केस नाही बांधले.
माझे केस नाही झालेत यार.
Hi guys, welcome and welcome back to my channel. आज आपण साक्षीला भेटलोय आणि मी डायरेक्ट vlog हिला भेटून स्टार्ट केला. बाकी ट्रॅव्हलिंग वगैरे तर काही शूट नाही केला मी. आणि आज आपल्याला काय करायचं आहे?
आज आपल्याला माझा एक शूट आहे गार्नियरचा, ते करायचंय. ज्याच्यामध्ये गाईज आमचा आमचं दिवाळा निघणार आहे.
हेअर कलर. दिवाळा म्हणजे दिवाळी, घरी फुलं बिलं लावलेत पूर्ण, असं एकदम प्रॉपर पाहिजे.
लावायची आहेत म्हणजे गाईज, पण तसंच.
लावले नाही तू? तू तर बोलली मला.
अरे म्हणजे एक तोरण, अरे मी गाय, अरे मी बोलते, सॉरी. अहो गाईज, मी काय केलं माहितीये, मी एका म्हणजे मी माझे झालेलं एक सेटची तयारी कम्प्लीट झालेली आहे, रेडी लाइटिंग बिटिंग करून, आणि त्याचा जो क्लिप असतो ना आपण तोरणाला लावतो, तेच खाली आले डायरेक्ट.
काय
म्हणजे I guess ते हेवी बी हा ना, मग परत आता लावत बसते ते दुसरे दुसऱ्या साईडला शिफ्ट केलं.
डबल काम. आता लावलं की नाही मग की मला लावायचं?
एक तोरण लावून एक तोरण लावून झालंय, बाकी तुला लावायचंय.
बघितलं, ही नेहमी असं करते ना, म्हणून मला म्हणून मला संध्याकाळ होते घरी जायला.
गाईज माझी चुकी नव्हती, माझी माझी चुकी नव्हती.
मग कोणाची होती?
आता मी काय करू, माझं ते रेडी
ठीक आहे बोलली, रात्री सगळं सेटअप करून ठेवलंय, तू फक्त या.
सेटअप म्हणजे ते बाकी ते सगळं सेट बीट मी हे करून ठेवलेलं.
आता काय जाऊया शूट करूया. तर काय आता आपण घरी जाणार आहोत आणि बघणार आहोत हिने काय दिवाळा लावलाय, काय केलं आणि मला काय करायचं आहे.
चला
नंतर इथं शूट करूया आपण. बाकी आज काय नाही, नॉर्मल डे आहे. आणि मला इतकी झोप येते, रात्री माझी झोप नाही झाली आहे हे कफ वगैरेमुळे. आता जरा ठीक आहे.
बाहेरचं खायला सांगा, बाहेर जायला सांगा ना सर्दीच्या टायमिंगला.
हे चल, पावसात भिजलो मी.
तुझा पावसात भिजलो मी, मी पण भिजली काय काय.
मला आता ठीक नाही वाटत. आता साक्षी परत डॉक्टरकडे घेऊन आली. आता हे लास्ट टाइम आहे ना, ब्लॉगमध्ये सगळे बोलत होते की हिला बोल घेऊन जायला डॉक्टरकडे, आणि आज ते खरंच होतंय. मी गेलेलो आधी, पण आता परत आलोय.
सांगितल्याप्रमाणे मी जरा डॉक्टरकडे घेऊन गेली आहे, इंजेक्शन पण देऊन आली आहे, म्हणजे डॉक्टरने दिलंय, पण
चांगल्या जागेवर दिलं एक इंजेक्शन.
मागे कमरेवरच दिलंय.
आणि हे बघा काही औषधं वगैरे दिलेत, इथे पण सिरप दिलाय.
हे बघा.
अशी एक बॉटल मी ऑलरेडी संपून झालोय.
तर तुमची तुमची डिमांड मी कंप्लीट केली आहे.
आणि गाईस, बाहेरचं खाऊ नका, पावसात भिजू नका, कारण की खूप व्हायरल फिवर चालू आहे. माझ्यासारखे पस्तावते.
ते गाईजला माहिती आहे, तुला माहित नाही ते.
हा काय तुला आली शिकवणार, तू पण माझ्या आधी इंजेक्शन घेऊन गेले माहिती आहे ना.
हम्म. हा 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 मी इंजेक्शन घेतलंय.
चल काय आता जाऊया आपण आणि बाकीचे काम आवरूया.
चला बाय.
ही बघ काय करते, ही लहान डेलिव्हरीची बॅग देते मला, बोलते याच्यात घरी घेऊन जाऊ शकत. अजूनपर्यंत काही डेकोरेशन नाही झालं. आता हे सगळं मलाच करायचं आहे I guess.
हे मी करणार आहे.
आधी हा हे मी करते ना ते.
मला आता शिरकरचा कॉल आलेला, तो बोलला की त्याला पण झालाय ताप, सर्दी वगैरे, सेम जसं मला झालं तसं त्याला पण व्हायरल फिवर झाला, because मी काल त्यासोबत होतो ना म्हणून. आता मी हे सगळं सेटअप करायला साक्षीला हेल्प करतो, कारण की हिला लेट झाला तर मला लेट होतं जायला. आपला छोटासा डेकोरेशन कंप्लीट झाला. चल लाईट ऑन कर, गो. लाईट दिसतच नाही, लाईट ऑफ केल्यावर दिसते आता. आता दोन वाजले, तर आता आम्ही पहिला जेवून घेतो. मेडिसिन
घे.
औषध पण दिलं ना?
औषध देते देते ना आणि पहिले आवडतं घे.
Okay thank you.
एकत्र घेणार आहे सगळे चारीच्या चारी गपचूप दोन दोन घेतात.
हां केअर करते ना, हा ना, caretaker बनले, औषध बिवषध देते.
caretaker खोलून दे ना.
पहिला इथे तर मॅन can do. इथे ग्रीप भेटली तर येस घे. अरे मला पियायचं. आता दुसरं औषध पितोय मी. जेवण झालं आपलं, नंतर सगळं औषध घेऊन झालं. आता आपल्याला शूट करायला घ्यायचं आहे, कारण की जास्त लेट होणार. आणि मी मध्ये मध्ये अपडेट देत राहील काय कसं होतं आहे, कारण की शूटच्या वेळी काय होतं, व्हिडिओज आणि ब्लॉग्सचे व्हिडिओज, नॉर्मल व्हिडिओज, ब्लॉग्सचे व्हिडिओज सगळे मिक्स होतात. तर म्हणून मी मध्ये मध्ये तुम्हाला अपडेट देईल. बाकी आपण कॉन्स्टंटली आपल्याला प्रोडक्शन शूट करायचं आहे.
ह्या या डेटला मला हे हे टास्क होते हे.
टास्क सोडा, आजचा टास्क करूया आता.
हा आजचा करूया एवढंच आहे.
चला. बाय the way आम्ही ह्या गार्नियरच्या प्रोडक्टसाठी शूट करतोय. तू काय टी करते?
अरे
<laughs> ट्रस्ट गार्नियर. आता हेअर कलरिंग चालू आहे साक्षीची, दुसरा कलर करते ना, ब्राऊन.
हा
आता बघूया याचा रिझल्ट आहे ना आपल्याला हाफ अन आवर नंतर भेटेल. तर फर्स्ट अटेम्प्ट हिचा फेल झालाय. हे बघा, हिचा ही सेकंड टाइम कलर करते.
सेकंड टाइम हमेशाच आहे माझं हेअर कलर करताना वाटतं
हिच्या केसांवरती कलरच नाही चढत.
चढत,
टोटल झाला एक तास हिला, आणि मी एक तास लिटरली झोपलो होतो. आत्ता उठलोय मी आणि फ्रेश झालोय, कारण की मला त्या गोळ्यांचा इतका असर झाला ना, काय बोलू, असं एकदम झोपूनच गेलो. ही आपली हा, आता बरं वाटतं मला जरा, खरं झोपलो.
पण त्याला बरं वाटतंय.
आणि ही तोपर्यंत कलर सुकत होती, बोललो मी काय करू.
आणि मी जरा हे पण करत होती.
आणि हिने बघा हे केलं, अं, इथे साडी विडी लावलंय, हा डेकोर केलाय, तर एवढा पाडा पण दाखवू शकतो.
अरे हा
आणि हे बघा दरवाजाचे हाल बघा, इथे पण हे केलं, चादर लाव, कुठली चादर आहे ही?
तू काढून दे ना हे मला.
ही कुठली चादर लावली रे इथे?
अरे कार्पेट आहे, नको हात नको लावते. कसं तरी मी काढ हे केलंय, आता काय करू.
मी काय करू बोलते, काय हेल्प करू आता?
हे काढून दे ना.
आता भाई फुल पॉवर आली आहे.
गाईस ट्यूब संपत आली तरी पण होत नाही कलर.
बेकार आहे गार्नियर.
शी खरंच गार्नियर गार्नियर काय वाटतं माझ्या केस केसांवर चढतच नाही, टिकतच नाही वाटतं. एक अर्धा तास ठेवायला सांगितलेलं, एक तास ठेवला गाईज, अजून अर्धा तास.
चालेल, माझी झोप बीप झाली कंप्लीट. आपण आता गरमागरम कॉफी पिऊया तोपर्यंत साक्षीचा हेअर कलर सुकतोय.
परत एकदा. आता काय जात नाही का आता त्याला.
हं? जात नाही काय? हे घेतलं ते शोधतच नाही, दुसरं घेऊन येते परत. द्या पप्पा पैसे, गेली. द्या पप्पा पैसे, गेली.
ते शोधत नाही. आता ते कानातलं कसलं असं टाकलेलं आहे माहिती आहे, कानातले तिथे टाकलेले हल्ली आणलेले मी ते.
काय
फोटो ठेवण्याचं फोडून टाकीत का?
आठ गप राहो जरा, शांत राहा.
तू थोडी आता पाच वर्ष आली तुला अंगातच लावून.
असं काय करते साक्षी? इतका पसारा गेला तो आवरून टाक ना.
अरे आवरते ना, थांब ना जरा, मला बसू दे ना.
हे पण ना खूप
किती वाजते?
किती बसते?
बसायला नाही बघ.
गप रे गप जरा आई, शांत राहा प्लीज प्लीज प्लीज.
नाही नाही, सवय बरी नाही म्हणून तिला नोकरी कर म्हणते मी. नोकरी तिच्यासाठी कर, कारण तुला शिस्त लागणं गरजेचं आहे. असे तू किती पैसे संपवले?
अरे मी तीन, अरे वेगवेगळे शेड असतात लिपस्टिक मध्ये. काय लाल तर लाल कलरची लिपस्टिक नसते. मारी ना मी तुला. तुझ्या
मी काय केलं? मी तर फक्त बोललो, मी फक्त बोललो अरे
तुझ्यामुळे तुझा माझं तुला का बोल का बोलायची गरज होती?
अरे मी फक्त बोललो आवर, काकींनी हिस्ट्री बोलून टाकली तुझी.
झालं
पडला.
नाही, मारो मुझे मारो.
साडेसात वाजले ऑलमोस्ट. कोणतरी मला बोललेलं चार वाजता तू घरी जाशील, शूट होऊन जाईल. अजूनपर्यंत हे अजून मेकअप चालतंय. मेकअप तर सोडा, अजून केस नाही बांधले.
माझे केस नाही झालेत यार,
सरळ
तिचा कलर पण नाही झाला हेअरला नीट.
नाही झालं माझ्या हेअरला, म्हणून प्रॉब्लेम आहे. तेवढं तर अर्ध तर झालंच असतं आपलं.
हेअर कलर तर नाही आला अजून.
माझी काहीच पावडर जास्त नाही ना,
दिसतंय तुला, दिसतंय की?
मला दिसते म्हणून सांगते तुम्हाला, जास्त नाही.
फायनली रेडी झाली आहे साक्षी आणि आता आम्ही शूट करतोय. अर्धा तास तर रेडी व्हायला लागलं, पण ते ठीक आहे. घरी मम्मी मला ओरडेल ते पण ठीक आहे, कारण की मला असं वाटतं आज रात्री घरी मी जेवणच जातोय मी घरी, असं वाटतं जेवून जाणार आहे मी.
गाईज कारण की हे बघा, हे बघा की कलर अजूनपर्यंत नाही चढलाय. खूप डिसअपॉइंटमेंट त्यामुळे गेला नाही तर मग एवढं झालं असतं, आता तर झालं असतं सगळं कम्प्लीट.
तेच तर बोलतोय मी, ते शो केला मी. आता मला घरी पण जायचं आहे, मग आता फटाफट शूट करायचं. तीन स्पॉट आहेत, तीन स्पॉटवर वेगळे वेगळे आपल्याला शूट करायचे आहेत.
काय करू मी तुम्हीच? तो रेडवाला कलर चढलेला, हा ब्राऊन वाला चढतच नाही.
तर रेडवाल्याला पण किती टाइम लागेल.
हा पण ठीक आहे, तो थोडा तरी वाटत होता.
तो ब्लॉग ना बघितला तर बघा, एंड स्क्रीनला तुम्हाला दिसेल हेअर कलर केलेला रेडवाला. आता आपण बिना कुठल्या रुकावटच्या शूट करून घेऊया.
रुकावट
येस, रुकावट. पहिले आउटफिट आणि पहिली हेअरस्टाईल कंप्लीट झाली आहे. हे मगाशी तुटलं होतं, ते आता परत लावावं लागतं.
नाही तर काय यार,
तुझी चुकी आहे,
ताट घे, ताट घे.
माझी काय चुकी आहे?
दरवाजाला कोण लावतं?
हे काय आहे बघा तरी नीट.
आत बाहेर तर जाणारच ना, तो पण निघाला. थांबे मी लावतो ते. रेड फ्लॅग साडीवरती पण आपला शूट कंप्लीट झालाय.
गाईज नावच रेड फ्लॅग आहे माझं, साक्षी. त्यात साडी पण रेड, पण ऑब्विसली ती माझ्या चांगलीच दिसणार.
आता आम्ही कर्ल्स करत बसलोय because he last sari आहे आणि ह्याच्यामध्ये कर्ल्स हेअरस्टाईल पाहिजे. आता काय green flag, green forest. Finally last shoot पण संपलाय. चल बाय.
बाय.
भेटूया आता नंतर.
भेटूया आता आपण गणपतीला.
येस.
त्याच्या अगोदर पण भेटू.
हा, मी आता घरी आलो आणि आता हा ब्लॉग मी एडिटिंगला घेतो. जस्ट जेवलो वगैरे, मेडिसिन घेतली, जरा बेटर वाटतंय मला दुपारपासून. जरा एक रेस्ट झालं ना आपला, एक नॅप, त्यामुळे. आणि उद्या पण मला आता जायचं आहे कॉलेजमध्ये, because कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन मला सबमिट करायची आहे, त्यामुळे मी हा ब्लॉग आता एंड करतो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. If video आवडली असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा चॅनलवरती. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.